Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बीज व फळ. जसे कारण तसा परिणाम, जसे बीज तसेच फळ, जशी करणी तशी भरणी. शेतकरी आपल्या एकाच शेतात दोन बिया पेरतो, झाडे लावतो. एक उसाचे असते तर दुसरे कडुनिंबाचे. त्या दोघांकरिता एकच माती असते, तेच पाणी, तोच सूर्यप्रकाश, तीच हवा. इतकेच काय, पण निसर्ग यांना सारखेच भरण पोषणाचे द्रव्य देतो. दोघा छोट्या रोपट्यांचा वृक्ष विकास होऊ लागतो. पण निंबाच्या झाडाचे होते काय? त्याच्या कणाकणात कटुता भरलेली आढळते. याउलट उसाचा तंतू न तंतू गोडव्यांनी भरून जातो. मग निसर्ग एकाशी असा कृपाळू तर दुसऱ्याशी असा क्रूर का वागतो? नाही, नाही, निसर्ग असा कनवाळू नाही किंवा दुष्टही नाही. तो आपल्याला नेमून दिलेल्या ठराविक नियमांप्रमाणेच वागतो. निसर्ग हा फक्त बियांमध्ये अगोदरच असलेल्या गुणांना अभिव्यक्त होण्यास सहाय्यक ठरतो. निसर्गाचे भरणपोषण हे बियांमधील सुप्त गुणांना फक्त बाहेर पडण्यास, प्रगट होण्यास मदत करते. उसाच्या बीजात गोडवाच गोडवा असतो, त्यामुळे त्याच्या झाडाला पण गोडवा येतो. तर कडुनिंबाच्या बीजातील कटुताच कटुता वृक्षाच्या रूपात अभिव्यक्त होते. म्हणजेच जसे बीज त्याप्रमाणेच त्याचे फळ. जर एखादा शेतकरी या कडुनिंबाच्या झाडाजवळ गेला, त्याला 3 वेळा वाकून नमस्कार केला, 108 प्रदक्षिणा घातल्या, त्याला धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून प्रार्थना केली, हे कडुनिंब देवा, मला मधुर आंबे हवे आहे, कृपया मला गोड गोड आंबे दे. बिचारा कडुनिंब काय करणार? तो त्याला गोड आंबे कोठून देणार? त्याच्याजवळ ही शक्ती नाही. तो गोड आंबे देऊच शकणार नाही. जर कोणाला गोड आंबे हवे असतील तर त्याने कडुनिंबाचे बी पेरून उपयोग नाही, तर आंब्याचेच बी पेरले पाहिजे.
तसे केल्यास त्याला रडण्याची, कुणाकडेही भीक मागण्याची किंवा मदत मागण्याची गरज नाही. त्याला मिळणारे फळ हे गोड आंब्याखेरीज दुसरे काहीच असू शकणार नाही. कारण जसे बीज तसेच त्याचे फळ. आपली अडचण, आपले अज्ञान हे आहे की पेरताना आपण गाफील असतो, बेसावध असतो. आपण पेरताना कडुनिंबाचे बी पेरतो, पण जेव्हा फळे चाखाव्याची वेळ येते तेव्हा आपण खडबडून जागे होतो व अपेक्षा करतो की आपल्याला सुमधुर आंब्याचे फळ हवे आणि त्यासाठी रडू लागतो, प्रार्थना करू लागतो, आशा धरून बसतो. पण कडुनिंबाचे बी लावल्यावर त्याला फळ मात्र आंब्याचेच यावे असे जगात कधीच घडत नाही. कडुनिंबाला आंब्याचे फळ कधीच येणार नाही. आंब्याचे मधुर फळ हवे ना, मग आंब्याचेच बी पेरा, आंब्याचेच रोप लावा. मार्गावरील वाटचाल. उत्तर भारतातील श्रावस्ती या शहरी भगवान बुद्धांचे फार मोठे साधना केंद्र होते. खूप लोक तेथे ध्यानासाठी व धर्मावरील व्याख्याने ऐकण्यासाठी येत असत. ही व्याख्याने ऐकून एक तरुण रोज संध्याकाळी होणाऱ्या धर्मचर्चेसाठी पण येत असे. वर्षानुवर्षे हा क्रम चालू होता. बुद्धांची व्याख्याने तो नियमितपणे श्रवण करीत असे, पण ती त्याने कधीही व्यवहारात आणली नव्हती. काही वर्षांनी एकदा हा तरुण व्याख्यानासाठी नेहमीपेक्षा जरा लवकर आला. तेव्हा बुद्धांना एकटे बसलेले बघून तो त्यांना भेटला व म्हणाला, गुरुवर्य, मला एक प्रश्न सतत सतावत असतो व माझ्या मनात शंका निर्माण करीत असतो. हो का? धर्माच्या मार्गावर चालताना कोणत्याही प्रकारची शंका राहता उपयोगाची नाही, ती निरसन करून घ्या. कोणता प्रश्न आहे तुम्हाला? गुरुवर्य, अनेक वर्षे मी आपल्या व्याख्यानाला येतो आहे. मी बघतो आहे की आपल्या सभोवताली घरदार सोडून आलेले बरेच भिक्षू, भिक्षुनी व बऱ्याच मोठ्या प्रमाणात सामान्य संसारी स्त्री पुरुषही येतात. मी वर्षानुवर्षे त्यांना बघतो आहे. त्यातील काहींना नक्कीच निर्वाणाचा साक्षात्कार झालेला असणार हे मला जाणवते आहे. काहींची तर या मार्गावर बरीच प्रगती झालेली मी स्वतः बघतो आहे. काहींना निर्वाणाचा साक्षात्कार झालेला नसला तरी त्यांच्या आयुष्यात बराच बदल झालेला दिसतो आहे. आणि गुरुवर्य, त्याचबरोबर मी असगी बरीच माणसे बघतो आहे की त्यांच्यात काहीच बदल झालेला नाही. त्यांच्यात माझाही समावेश आहे. काही तर चक्क घसरलेले दिसतात.
त्यांच्यात काहीच बदल झालेला नाही किंवा चांगला बदल होण्याची चिन्हेही दिसत नाहीत. गुरुवर्य, हे असे का व्हावे? आपल्यासारख्या सामर्थ्यशाली, निर्वाणाचा साक्षात्कार झालेला महापुरुष, करुण हृदय संत त्यांना मार्गदर्शक लाभला असताना असे का व्हावे? आपण आपले सामर्थ्य व करुणा यांचा उपयोग करून त्यांना मुक्त का करीत नाही? भगवान बुद्धांनी हसत त्या तरुणाला विचारलं, आपण राहता कुठे? आपले मूळ गाव कोणते? गुरुवर्य, मी या कोसल राज्याची राजधानी श्रावस्ती येथेच राहतो. हो, पण आपल्या चेहरेपट्टीवरून आपण या प्रदेशातले रहिवासी वाटत नाहीत. मग आपण मूळचे कुठले? गुरुवर्य, मी मूळच्या मगध देशाची राजधानी राजगिरी येथील आहे. काही वर्षांपूर्वीच मी श्रावस्ती येथे येऊन स्थायिक झालो आहे. मग काय आपण राजगिरीचे संबंध तोडून टाकलेत का? नाही गुरुवर्य, माझे अनेक नातेवाईक तेथे आहे, माझा मित्रपरिवार तेथे आहे आणि माझा व्यापार पण तेथे आहे. मग नक्कीच श्रावस्तीहून अनेकदा राजगिरीस जात असणार. हो गुरुवर्य, वर्षातून अनेकदा राजगिरीस जातो व श्रावस्तीला परत येतो. अनेक वेळा एकाच रस्त्याने राजगिरीस जाऊन त्याच मार्गाने परत श्रावस्तीला आल्यामुळे ह्या मार्गाची आपल्याला खंडान खडा माहिती झालेली असणार. हो ना? होय गुरुवर्य, मला हा मार्ग पूर्णपणे पाठ आहे. मी जरी डोळे झाकून या मार्गाने गेलो तरी तो अचूक सांगू शकेन असे म्हटले तर वावगे होणार नाही, कारण इतक्या वेळा मी या रस्त्यावरून आलो गेलो आहे. आणि आपल्या अनेक मित्रांना तुम्ही राजगिरीहून येऊन येथे स्थायिक झालात हे नक्कीच माहीत असणार. तुम्ही नेहमीच येथून राजगिरीस जाता व येथून राजगिरीला जाण्याचा मार्ग ही तुम्हाला चांगलाच माहीत आहे, याचीही त्यांना चांगली कल्पना असणार. होय ना? होय गुरुवर्य, माझे सगळे जवळचे मित्र, नातेवाईक हे जाणून आहेत की मला राजगिरीला जाणाऱ्या रस्त्याचे पूर्ण ज्ञान आहे. मग ज्या वेळेला ह्या मंडळींना राजगिरीला जायचे असते तेव्हा ती या मार्गाबद्दल तुम्हाला नक्कीच विचारत असतील, तेव्हा तुम्ही काही गोष्टी लपवून ठेवता का, की हा मार्ग त्यांना समजेल अशा स्पष्टपणे समजावून सांगता? त्यात लपवण्यासारखे आहे काय गुरुवर्य? मी तर त्यांना मला शक्य आहे तितक्या स्पष्टपणे समजावून सांगतो. तुम्ही पूर्वेकडे चालायला सुरुवात केलीत म्हणजे बनारसला पोहोचाल, तसेच पुढे गेलात म्हणजे गया येथे पोहोचाल व तसेच पुढे गेलात की राजगिरी येथे जाल, असे अगदी साध्या व समजेल अशा शब्दांत मी त्यांना सांगतो. आणि ज्यांना ज्यांना तुम्ही स्पष्ट व समजेल अशा शब्दांत हा मार्ग दाखवता ते सर्व राजगिरीस जाऊन पोहोचतात का? गुरुवर्य, हे सांगणे जरा अवघड आहे.
जे जे हा मार्ग सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी सांगितला आहे त्याचप्रमाणे चालतात, तेच राजगिरीला पोहोचू शकतील. तरुण गृहस्था, हेच तर मला तुला सांगायचे आहे. अनेक लोक मी येथून निर्वाणापर्यंत जाऊन आलो आहे, मला हा मार्ग पूर्णपणे माहीत आहे म्हणून माझ्याकडे येतात. निर्वाणापर्यंत, मुक्तीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग कोणता म्हणून मला विचारतात आणि त्यात लपवण्यासारखे काय आहे? मी त्यांना स्पष्टपणे हाच तो मार्ग म्हणून सांगतो. जर कोणी नुसतेच आपले डोके हलवीत म्हणाला, छान, फारच छान, फारच कल्याणकारी मार्ग, फारच छान मार्ग आहे, पण मी त्यावर एक पाऊलही चालणार नाही, त्यावर चालण्याचा त्रासही घेणार नाही, तर मग अशी माणसे हे उद्दिष्ट, ध्येय कसे बरे गाठू शकतील? मी कोणालाही ह्या अंतिम ध्येयापर्यंत माझ्या या खांद्यावर घेऊन जाऊ शकत नाही. कोणीही कोणालाही अंतिम उद्दिष्टापर्यंत आपल्या खांद्यावर घेऊन जाऊ शकत नाही. फार तर अत्यंत प्रेमाने व करुणेने म्हणता येईल, होय, हाच तर्क मार्ग आणि अशा प्रकारे मी या मार्गावर चाललो. तुम्ही पण या मार्गाचा अवलंब करा, त्यावर चाला म्हणजे अंतिम उद्दिष्टांपर्यंत नक्कीच पोहोचाल. प्रत्येक माणसाला स्वतःलाच या मार्गावरून वाटचाल केली पाहिजे. एक एक पाऊल उचलले पाहिजे. जे जे या मार्गावर एक पाऊल चालले ते आपल्या उद्दिष्टाच्या एक पाऊल जवळ गेले आहे. ज्यांनी या मार्गाने 100 पावले पुढे टाकली ते उद्दिष्टाच्या 100 पावले जवळ आले आहे. ज्यांनी हा सर्व मार्ग पादाक्रांत केला त्यांनी अंतिम ध्येय गाठले. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला स्वतःच या मार्गावर चालले पाहिजे.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.